नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजारच्या वेतनासोबत अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. सेवानिवृत्त कर्मचारी यांनाही मिळणार पाचव्या हप्त्याची रक्कम, तर पहिला, दुसरा आणि चौथा हप्ता अदा करणे शक्य असल्यास अदा करण्याचेही निर्देश. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा नियमित पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्याबाबत आता शासनाच्या विभागाकडून अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत वित्त विभागाकडून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या सदर निर्णयानुसार आता जिल्हा परिषद पात्र कर्मचारी तसेच निवृत्तीवेतन धारकांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून दोन हजार चोवीसच्या वेतन आणि निवृत्तीवेतनासोबत अदा करावे असेही या शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. तसेच माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या स्तरावरून मान्यताप्राप्त सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना सुद्धा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यासाठी पर्याप्त अनुदान मंजूर करण्यात आलेले असून आता प्राप्त अनुदानातून माहे जुलै अखेरपर्यंतचे नियमित वेतन अदा करणे क्रमप्राप्त असल्याने नियमित वेतनही अदा करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. वेतन घेणाऱ्या कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता व काही कारणास्तव राहिलेला पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता अदा करणे शक्य असल्यास वेतन घेणाऱ्या पात्र कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यासह उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून अदा करण्यात यावे असेही निर्देश या शासन निर्णयात दिलेले आहेत.